नमस्कार मित्रांनो, रामराम. आज आपण अ, पारोळा तालुक्यातील अ, शेळावे या ठिकाणी आलेलो आहेत. येथील प्रगतशील शेतकरी दीपक सुपडू पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. एक सात जुलैला यांचा एक आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता. सात जुलैला आता जो हा या प्लॉटमध्ये जो आपण उभे आहोत या प्लॉटची उंची जवळपास दोन फूट होती. त्याची लिंकही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला मी याच्या याच्या खाली देतो आहे. तर तुम्ही पाहू शकतात की सात जुलैला त्याची हाईट जी होती ती दोन फूट होती आणि आज जवळपास सुळबाबूडची उंची जवळपास दहा फूट झालेली आहे. म्हणजे जवळपास दोन जु सात जुलै, सात ऑगस्ट आणि सात सप्टेंबर जवळपास दोन महिन्यामध्ये आठ फूट सुळबाबूडची उंची झालेली तुम्ही पाहू शकतात. मध्ये कपाशी या आंतरपीक घेतलेलं आहे त्यांनी. कपाशीलाही तुम्ही पाहू शकतात, एका कपाशीला जवळपास पंचवीस तीस चाळीस कैऱ्या तयार झालेल्या आहेत. आठ बाय दोनवर ही लागवड आहे त्यांची. अतिशय पाहण्यासारखा असा प्लॉट आहे आठ बाय दोनवर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे या प्लॉटमध्ये तुम्हाला एक पर्सेंटही मर सापडणार नाही. जवळपास जर आपण झाडाची गर्थ पाहिली, वीस मेला लागवड होती, जवळपास साडेतीन महिने या प्लॉटला झालेले, जवळपास सहा ते आठ सेंटीमीटरपर्यंत याचा गर्थ झालेला आहे. आणि याची जी हाईट आहे ती जवळपास तुम्ही पाहू शकतात की माझी स्वतःची उंची सहा फूट आहे आणि वरती चार फूट, म्हणजे जवळपास दहा फूट झाडाची हाईट झालेली आहे. कपाशी अतिशय जोमाने वाढलेली आहे त्यांची. पाहू शकतात कपाशीलाही माल लागून गेलेला आहे, पक्व झालेला आहे. शेतकरी आपल्यासोबत आलेले आहेत. दीपक दादा, दीपक दादा हे जरा झाड जरा सरळ करा, म्हणजे तुमची उंची आणि झाडाची उंची आपण शेतकऱ्यांना दाखवू शकतो. हे पण जवळपास दीपक दादांची जी उंची आहे ती जवळपास किती हाईट आहे तुमची,
माझी पाच फूट दहा इंच,
म्हणजे जवळपास पावणे सहा फूट त्यांची उंची आणि त्यांच्या डोक्याच्या वरती तुम्ही पाहू शकता चार ते काही ठिकाणी पाचही आहे. तर आपण चारही जरी सरासरी पकडली, चार सव्वा चार, तर जवळपास दहा फूट झाडाची उंची झालेली आहे.
दहा फूट.
अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. तर शेतकरी आपल्यासोबत आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. नमस्कार दीपक दादा, कधी लावलाय सुळबाबूळ?
नमस्कार. सुळबाबुळा मी वीस मे दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीसला. कसं वाटतंय सुळबाबूळ लावून?
सुळबाबूळ लावून एकदम एकदम निश्चिंत वाटतंय आता.
निश्चिंत वाटतंय ना? बरं, आमच्या शेतकऱ्यांना सांगा की सुळबाबूळकडे वर वळण्याचं कारण काय तुमचं?
सुळबाबुळकडे वळण्याचं कारण म्हणजे एक तर पावसाळा आता पहिल्यासारखा क- कधी अतिवृष्टी होते, कधी प पाऊस पडत नाही, त्याच्यातून ऐन वेळेस येणारं उत्पन्न हातातून जातो.
हं. हं.
शिवाय कापसाला भावही या दोन तीन वर्षापासून मिळत नाही. शिवाय मजुरांच्या अडचणी अशा अनेक याच्यामुळे आम्ही का सुबाबूकडे वळलो.
पण
काही गावातल्या एक दोन शेतकऱ्यांचाही बघून आम्ही तो निर्णय घेतला.
नाही, पण तुमचा कापूसही अतिशय छान असा बसलेला आहे.
का
कापसावरी जवळपास तीस चाळीस तीस चाळीस आपण पाहू शकतो की तीस चाळीस तर कैऱ्या तयार झालेल्या आहेत.
हो आहे का? पण ते आता कापूस लावताना आमची एक चूक झाली.
हां हां हां.
आम्ही अगोदर सुबाबूळ लावला, नंतर पंधरा दिवसांनी कापसाची लागवड केली. ती कापसाची लागवड आम्ही एक तर सुबाबूळ सोबत किंवा एक म- त्याच्या पंधरा दिवस अगोदर लागवड करायला पाहिजे होती.
हं, हं.
आज म्हणजे आप अपेक्षेपेक्षा सुबाबूची वाढ एकदम चांगल्या प्रकारे झालेली आणि त्या सुबाबूमुळे आता ते कापूसही आमचा सगळा दाबला जातो इकडून तिकडून.
हं. काय अंतरावर तुम्ही लागवड केली जर आमच्या शेतकऱ्यांना सांगा ना.
आम्ही आठ बाय दोन वर सु सुबाबूची लागवड केलेली आणि मध्ये जो पट्टा होता मोकळा त्याच्यात कापूस लाव चार फूटच्या पट्ट्यामध्ये कापसाची लागवड केलेली आहे.
म्हणजे चार फूटच्या पट्ट्यामध्ये, म्हणजे कापूस ते सुळबाबळू.
म्हणजे एक ओळ कापूस आणि एक ओळ सुबाबूळ असं आलेलं आहे ते आता.
तर मित्रांनो, हे दीपक दादा होते, यांनी शेवाळ्या शेळ्याचे, यांनी जवळपास आठ बाय दोनवर लागवड केलेली. मध्ये चार फुटामध्ये त्यांनी कपाशी लावलेली. कपाशी अतिशय सुंदर असं त्यांनी बसवलेले. तर तुम्ही पाहू शकतात जवळपास आज त्यांच्या शेतामध्ये दहा फुटापर्यंत सरासरी दहा फूट झाड बनलेलं आहे. त्याची गर्तही मी तुम्हाला सांगितली जवळपास सहा ते आठ सेंटीमीटर झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि याचं जे सर्वाईल पर्सेंटेज आहे जवळपास हंड्रेड पर्सेंट याचं सर्वाईल पर्सेंटेज आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. धरणगाव पारोळा रस्त्यावर कधी तुम्ही जात असाल, अतिशय दीपक दादा म्हणून तुम्ही जरी सांगितलं शेळ्याचे तर तुम्हाला हा प्लॉट पाहू शकता. दीपक दादा कधीही सदैव तत्पर असतात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर आपण या प्लॉटला अवश्य भेट द्या आणि धन्यवाद.